बायजा ग्रामीण कथांचा आविष्कार. लेखन आणि सादरीकरण दिलीप थोरात. मित्र हो नमस्कार, मी दिलीप थोरात आणि आपण पाहत आहात हौशी कलावंत हे यूट्यूब चॅनल. सध्या आपण बायजा या कथासंग्रहाचं वाचन करत आहोत. त्यापैकी आज आपण बायजाच्या चौथ्या भागाचं वाचन करणार आहोत आणि त्याचं नाव आहे इर्जिक. मित्र हो, वाचनाच्या अगोदर एक विनंती करतोय की इर्जिक जर तुम्हाला ही चांगली वाटली तर या इर्जिकला लाईक आणि शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब मात्र नक्की करा, कारण पुढच्या ज्या काही कथा आहेत त्या तुम्हाला नक्कीच छानपैकी ऐकायला मिळतील. तर चला सुरुवात करूया आता वाचनाला. बाजरीची यटाळणी होऊन बरेच दिवस उलटले होते. गणू, अरे आता वावरं मोकळी झाली आणि ती मोकळी पडण्यापेक्षा हरभरा पेरून घे, बायजा चुलीची लाकडं पुढं सारत गणूला सांगत होती. गणू कंदिलाची काळी झालेली काच फडक्याने साफ करत बसला होता. कंदिलाच्या वातीवरील कोजळी काढून ती साफसूफ करून गणूने वात पेटवली. कंदिलाची काच कंदिलाच्या साच्यात बसवून कंदिलाच्या वर आलेला त्याचा कान अलगद धरून ती काच बसवली आणि घरामध्ये मंद प्रकाश पडला. याच कंदिलाच्या प्रकाशात धाकटा रामा व संगीताने आपली दप्तरे उघडली. पालथी मांडी घालून धाकटा रामा वहीत काहीतरी लिहू लागला व संगीता आपली पुढे आलेली वेणी मागे टाकत पुस्तक वाचत होती. मध्येच धाकटा रामा नाकाला आलेला शेंबूड आपला डावा हात मागील बाजूने नाकावर घासून चड्डीला पुसत होता आणि हे संगीताला अजिबात पाहवत नव्हतं. तिने धपदिशी पालथी मांडी घालून बसलेल्या धाकट्या रामाच्या पाठीत एक बुक्का लगावला. धाकट्या रामाने संगीताकडे पाहून अगदी मोठ्याने भोकाड पसरले. मुलांची आरडाओरड ऐकून चुलीचा जाळ फुंकत असलेली फुकणी दोन्ही पोरांच्या बाजूने बायजाने भिरकवली. फुकणी गरगर फिरत पोरांपर्यंत आली, परंतु संगीताने त्या फुकणीचा वेळ वेळेवरच थांबविला. अरे गप गाडा की रे कार्ट्यांनो, असं म्हणून बायजाने पुन्हा आपला मोर्चा गणूकडे वळवला.
हा तर गणू, काय म्हणत होते मी, हरभऱ्याचं तेवढं बघ. एका कोपऱ्यात बाजरीच्या पोत्याला पाठ लावून बसलेल्या भिकाई हा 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 असा आवाज करून बायजाच्या सूचनेला मान्यता देत होता. तीन एकरात हरभरा पेरायचा म्हणजे हे गणूला झेपण्यासारखे काम नव्हते, म्हणून तो गप्प होता. अरे तुला एकट्याला जमत नसल तर कुणाची तरी इर्जिक करून आवतं काठ मागव. आवताला आवत लागलं की काम कसं बेगीने होईल बघ. बायजाने भाकरी करण्यासाठी काटवट समोर घेतली. भिकाने दोन्ही हात वर नाचवत पुन्हा हा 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 केले. त्याला त्याचे पूर्वीचे दिवस आठवले. कंदिलाच्या मंद प्रकाशातही त्याच्या डोळ्यात एक वेगळी झलक दिसली. परंतु गणू मात्र शांत होता. तो विचार करत होता की इर्जिक कुणाशी करायची याचा. त्याचे डोळे शांत होते. बापाच्या या अवस्थेनंतर गणूचे अवसानच गळून गेले होते. यामुळे बायजा सतत गणूला सूचना करत होती. आता पोरांचा अभ्यास झाला होता. त्यांनी आपली दप्तरं भरून भिंतीला असलेल्या खुंटीवर अडकून ठेवली. संगीताने जेवणाची भांडी वट्यावर नेली. सगळं कुटुंब चंद्राच्या मंद छायेत वट्यावर जेवायला बसले. कांद्यावर उजव्या हाताचा तळवा मारत गणूने कांदा फोडला व उद्या विचारतो महादूला इर्जिक करशील काय म्हणून. फार वेळानंतर गणूच्या तोंडातून एक शब्द बाहेर आला होता. जसे गणू बोलला तसं भिकाने त्याची होकारार्थी मान गणूवर टाकली. जेवणानंतर अंगणातच हात धुवून गणू तंबाखू चोळत बैलांच्या सपरात बसला. दुसऱ्या दिवशी सकाळीच गणू सायकल मारत गोदाच्या महादूच्या घरी गेला. गोदाची स्वयंपाकाची घाई चालू होती. जसा गणू गोदाच्या वट्यावर चढला तशी गोदाने बायजाबाईची गणूकडे चौकशी केली. काय रे गणू, बायजाबाई बरी आहे का? होय, बरी आहे. एवढे शब्द गणू बोलून गोदाच्या घरात शिरला. महादूने तांब्याभर पाणी गणूला दिले व त्याच्या शेजारी बसला. विचारपूस झाली, गप्पा टप्पा झाल्या, बराच वेळ निघून गेला, परंतु गणूच्या तोंडून इर्जिक बाबत शब्द निघेना. शेवटी महादूनेच विषयाला हात घातला. बोल, काय काम काढले गणू?
हरभरा पेरायचा आहे. ते बघ, मला एकट्याला झेपायचं नाही. तवा अजूनही गणू बोलायचे धाडस करत नव्हता. इर्जीक करायची म्हणतोस? हा तोच विचार घेऊन आलो होतो तुझ्याकडे. अरे मग करू की, तू काय आम्हाला परका आहेस? कधी काय चालू करायचं काम बोल. येत्या सोमवारी. रविवारला बा बाजारला जाऊन येतो, हरभऱ्याचं बी घेऊन येतो, सोमवारी चालू करू. चालेल. आता कुठे गणूला हायसे वाटले होते. छातीवर आलेलं दडपण एकदम कमी झालं. गोदाने दिलेला चहा पटकन पिऊन आपल्या घराच्या दिशेने जोरात सायकल मारत गणू निघाला होता. पूर्वीच्या काळी शेती करणं एवढं सोपं नव्हतं. त्यामुळं अशा प्रकारचे साटलोटं करून किंवा एकमेकाशी एकमेकाला देवाणघेवाण करूनच शेती करणं फायद्याचे व्हायचे. त्यामुळं शेती करायला एक प्रकारचा आनंद येत असे. एकमेकांशी एकमेकापणाची अगदी निस्वार्थी साथ ही जुन्या काळातील एक प्रतीक मानले जायचे. आज मात्र परिस्थिती फार बदलून गेलेली आहे. अर्थातच काळानुसार माणसांमध्ये बदल होत गेले आणि हे बदल माणसाला स्वीकारावे सुद्धा लागले. आजकाल माणसाची माणसाशी उरलेले नाते हा मला वाटतं चेष्टेचाच विषय झालेला आहे. गणूने मोठ्या उत्साहाने सायकल वाट्यावर स्टँडला लावली व झाली आपली इर्जिक असे ओरडतच मोठ्या आनंदाने घरात शिरला. बायजाने आपल्या दोन्ही हाताच्या मुठी बंद केल्या व कानशिलावर बोटं दाबली. बरं झालं रे बाबा, कुणी कुणाशी केली इर्जिक? आपला गोदा मावशीचा महादू, त्याच्याबरोबर. बायजाच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. धान्याच्या पोत्याला पाठ लावून भिक बसलेल्या भिकाचेही डोळे चमकले. बायजाने पटकन गणूला जेवायला दिले. गणूच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद दिसत होता. सोमवारी हरभरा पेरायचा, तोही इर्जिक करून, म्हणून गणू रविवारी रात्री लवकरच झोपला. दुसऱ्या दिवशी सकाळीच उठून गणूने बैलांना वैरणकाडी केली. एकवार बारशा व गुलब्या या बैलांच्या अंगावर प्रेमाने हात फिरवले. तोपर्यंत महादू आपली औतकाठी घेऊन गणूच्या अंगणात दाखल देखील झाला. दोन बैलांना औतं जोडली गेली. बैल जाडीत घातली. जाडीत शिवळा टाकून जोती घट्ट आवळून घेतली. अंगणात दोन बैल जोड्या अगदी रुबाबात उभ्या होत्या.
अवताच्या मागे बैलांचे धनी त्यांचे कासरा हातात धरून उभे होते. नजारा फार सुंदर दिसत होता. गणूने आणि महादूने पाठीवर रंगी बेरंगी चाबूक टाकले होते. त्यांचा गोंडा उठून दिसत होता. चाबकाच्या दांड्याला छोटेसे घुंगरू खुळखुळ वाजत होते. त्यामुळे बैल जरा चलबिचल होत होती. घरातून बायजाने तांब्याभर पाणी व बैलांना ओवाळणीचे ताट आणले. चारी बैलांच्या पायावर बायजाने थोडे थोडे पाणी टाकले व त्यांच्या माथ्यावर हळद कुंकू आणि अक्षदा वाहिल्या व बैल ओवाळून घेतले. तसेच अवताचे धनी गणू व महादू यांनाही ओवाळलं. भिका हा सारा सोहळा मोठ्या आनंदाने हा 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 करत पाहत होता. गणूने पुन्हा एकदा पाभारीचे चाडे बरोबर आहे की नाही याची खात्री केली व आऊत मोठ्या दिमाखात वावरात निघून गेली. गणूचे आज इर्जिकचे स्वप्न साकार झाले होते. त्यामुळे त्याच्या चेहऱ्यावर विशेष आनंद दिसत होता. वावराच्या दोन्ही बाजूने दोन पाभारी लागल्या व चाड्यातून संगीतमय आवाज करत हरभऱ्याचे दाणे जाड्याच्या नळीतून जमिनीवर पेरत होते. मध्येच काही वेळाने गणू बैलांसाठी शेतीगीत म्हणू लागला. चल माझ्या बारशा बिगी बिगी. हं, आज गणूचा उत्साह गगनात मावेनासा झाला होता. दुपारी एकच्या प्रवाहास अवतं सोडली. दोन्ही धन्यांनी आपली बैले आंब्याखाली बांधून त्यांना वैरण काडी केली व घरी जेवायला आले. घरी बायजाने अवत्यांसाठी जेवणाचा खास बेत केला होता. हातपाय धुवून गणू व महादू जेवायला बसले. तसेच त्यांच्यासमोर पितळीत गुळवणी, पुऱ्या व तोंडी लावायला म्हणून बायजाने खास भजीही काढली होती. हे जेवण पाहून दोघेही फार खुश झाले. बायजा मोठ्या आनंदातच या लेकरांना जेवण वाढत होती. एक जेवणाचे ताट पोत्याला पाठ देऊन बसलेल्या भिकापुढे ठेवण्यात आले. जेवण पाहून भिकानेही आनंदाने हा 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 असं केलं. त्याला त्याच्या तरुणपणाचे दिवस आठवले. या आनंदात त्याच्या डोळ्यातील अश्रूचा एक थेंब अगदी अनाहूतपणे समोर ठेवलेल्या पितळीतल्या गुळवण्यात पडला. बायजाने भिकाकडे एक वार शांत नजर करून पाहिले आणि सांगितले, शांत राहा. डोळ्यात तळमळ दिसत होती. भिका बायजामुळे सावरला, पण पितळीतील गुळवण्यात पुऱ्या चुरू लागला.